तुम्हाला माहिती आहे का, आज ना माझी गती अशी झालेली होती की हिंदीमध्ये एक कहावत आहे, पढी लिखी अनपढ गवार, त्याच पद्धतीने माझं झालेलं होतं. ते काय आणि कसं हे मी पुढे जाऊन तुम्हाला सांगतेच, पण त्याआधी ना इथे मी घेतलेलं आहे पास्ता बनवायसाठी. त्यासाठी ना कांदा, शिमला मिरची, मिरची, अद्रक, लसूण सगळं काही इथे घेऊन आलेली होती, कोबीसुद्धा. आणि रिधूला ना आता कसं नर्सरीमध्ये असल्यामुळे सगळ्या गोष्टी इंट्रोड्यूस करणं चालू आहे, तर तोही सांगत होता की मम्मी हे टोमॅटो आहे, हे कॅप्सिकम आहे. बऱ्यापैकी त्याला येते आणि खूप काही गोष्टी त्याला नाही येत, तर मी अशा थ्रू जे आहे ना त्याला शिकवत असते. आणि इथे ना मी आलेली होती आता किचनमध्ये. त्यानंतर ना झालं असं की तेल गरम करायला ठेवलं आणि आमचा ना गॅसच संपलेला होता. यांनी मला खूपदा शिकवलेलं आहे की गॅस असा लावायचा तसा लावायचा, पण माझी हिंमतच काही होत नाही आणि त्यानंतर ना मला कुणाची तरी मदत घ्यावी लागते. आणि नंतर मग आमचा जो काही स्वयंपाक आहे तो मी बनवला, म्हणजेच की आज पास्ता बनवला. रेसिपी शेअर करणार होती पण ती काही शेअर करणं झाली नाही आणि असाच जो व्हिडिओ आहे तो संपवला.